तर ह्या सगळ्याकडे पाहताना, मागे वळून पाहताना नेमकं मनात काय येतं? ऍक्टर म्हणून इथे यायचं असणं आणि मग ते लेखनाकडे वळणं, मग गीतकार आणि ओघाने त्या तुझ्या असणाऱ्या कविता, व्यंगचित्र, वॉटर कलर ह्या सगळ्यामध्ये कशा अर्थानं तू काय रसायन आहेस तू?
हो, हो. करेक्ट, करेक्ट. रसायनपेक्षा मला असं वाटतं, की म्हणजे मी मध्ये एकदा मी असं स्टेटमेंट केलं होतं, की मी इथे काहीतरी व्हायचंय आणि असं आलंच नव्हतं. म्हणजे एक मुलगा आहे जो पोहण्याची स्पर्धा बघायला एक तलावाकाठी उभा आहे आणि कोणीतरी त्याला ढकललं पाण्यात आणि त्याला पोहता येत नाही, त्यामुळे जीवाच्या आकांताने तो हातपाय मारत राहिला आणि वर चढला तेव्हा कळलं की तो जिंकलाय स्पर्धा. तर ते जीवाच्या आकांताने जे असतं की त्या त्या वेळेला गरज म्हणून मी ते करणार आणि 100% मनापासून करत राहिलो.
हो.
मला कधीच वाटलं नव्हतं की मी गीतकार होईल. तेव्हा त्या अगं बाई अरेच्याच्या चालीवर काहीतरी हवं होतं आणि कोण नव्हतं म्हणून मी ते लिहिलं. ते मनोउधाण हिट झालं. मग लोक मला तुम्ही लिहायलाच हवं, गाणंच लिहायला हवं. तर ते म्हणजे कधी कधी काय होतं की चेंडू बॅटच्या मध्ये येईपर्यंत वाट बघावी लागते आणि दुसरं जे असतं की तुम्हाला संधीच नाही, शेवटचेच बॉल आहेत, तर जर मिळेल तर चेंडू बॅटच्या मध्ये कसा येईल यासाठी धडपड करत राहा. तर ती दुसरी धडपड मी प्रत्येक म्हणजे संवाद पण, त्यामुळे मी जेव्हा जिंकलो पोहण्याची स्पर्धा आणि गळ्यात मेडल घातलं तर मी म्हटलं हे मेडल त्याला घाला ज्याने मला ढकललं पाण्यात. तर वेळोवेळी अशी योग्य माणसं ढकलत गेली मला, तर त्यांचे आभार आहेत की तू डायलॉग लिही, तू गाणी कर, तू अमुक कर, असं करून नाही नाही जमेल जमेल तुला, तर ते करत राहील.
पण मला ना असं वाटतं की सर्कसमध्ये एक विदूषक असतो जो वेगवेगळ्या पद्धतीने वाकुल्या करून अख्ख्या त्या समूहाला हसवत असतो, त्या प्रेक्षकांना एक वेगळं मनोरंजन करत असतो. तितक्यात धावता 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 तो असं वर चढायला लागतो, चढता चढता इथून तिथे तिथून तिथे कोलांट्या उड्या मारायला लागतो, त्या सगळ्या हे एका दोरीवरून दुसऱ्या दोरीवर असं करत तो ज्या पद्धतीने करता करता एका पॉइंटला एक ट्रपीज त्याचं ड्रेस ओढून काढतो आणि त्यावेळेला त्याला कळायला लागतं, आपल्याला कळायला लागतं की अरे आपण ज्याला विदूषक समजत होतो हा खरं तर ट्रपीज आहे. तर त्यावेळेला मला असं वाटतं की तो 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 त्या पद्धतीचा ट्रपीज आहे जो वेगवेगळे काय त्याच्यावरची वसनं जी लिहिलेली आहेत ती एक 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 फक्त त्यातला चित्रकार, व्यंगचित्रकार.
हां, तसं. हां, हां. फक्त ते म्हणजे असं झालं की मी ते लपवल्यापेक्षा काय होतं की त्याचे तया गळाले तो राजहंस तसं होतं की मला माहित नव्हतं हे मी करू शकतो.
वा.
कोणीतरी ढकलल्यावर मी ते प्रयत्न करायला लागलो आणि अरे चांगलं लिहितो की पहिलंच गाणं मन उधाण वाऱ्याचं होतं.
मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे.
तर मलाच मग गाणं लिहिणं हे काहीतरी ग्रेट काम आहे आणि मी लिहिल्यावर सगळे म्हणाले की पत्कींसारख्या माणसाने दाद दिली की अरे तू गीतलेखनच करायला हवं, सोड ते ऍक्टिंग वगैरे, असं ते मला एकदा म्हणाले. तेव्हा मी ऍक्टर.
मला चेंबूरच्या क्लब मधली रात्रीची ती बैठक आठवतीये की ज्या वेळेला त्या रात्री ते सुचत नव्हतं आणि त्या त्याचं नरेशन झाल्यावर उद्या गाणं हवंय.
हां, हां. अगं बाई अरे हां. एकर्स क्लब काहीतरी.
Acres club.
तर ती जी घाई होती आणि ते सापडत गेलं आणि मग कळलं की आपल्या आतमध्ये आहे आणि मग तुम्ही आतमध्ये खणू लागता अजून अजून. तसं झालं की आपल्याच घरातल्या ट्रंकेत वस्तू आहेत आणि आपण कधी ट्रंक उघडलीच नाही. मग काहीतरी निमित्ताने दुसरं काहीतरी अल्बम शोधायला उघडतो आणि मिळत जातं. तसं मला ते संवाद लेखन, गीतलेखन एक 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 मिळत गेलं, कविता सापडत गेली. म्हणजे तो कोणालाच खरं वाटणार नाही की कॉलेज संपेपर्यंत मी एकही कविता लिहिली नव्हती किंवा कोण कविता करायचं त्यांची काय कवी असं म्हणून मी मस्करी पण करायचो. <laughs> तर.